नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बघूयात कर्क राशीला ऑगस्ट महिना कसा आहे. नियोजन पद्धतीने काम करा, खर्चाचे नियोजन करा, संवादात संयम ठेवा, गैरसमज टाळा. शनी आणि मंगळ प्रतियुतीमुळे दुखापतीपासून सांभाळा. गुरु शुक्र युतीयोगामुळे त्याचा प्रभाव पडेल. वैवाहिक जीवनात आनंद साजरा करताल. घरात मोठे समारंभ होतील. काही शारीरिक व्याधी सतावतील आणि संसर्गजन्य रोगांपासून जपा. एकवीस ऑगस्टला शुक्र कर्क राशीत प्रवेश करीत आहे. त्यामुळे बुध आणि शुक्राची युती झाल्यामुळे लक्ष्मीनारायण राजयोग बनत आहे, ज्यामुळे धनप्रभाव आणि आर्थिक स्थिती वाढण्याचे योग आहेत. मंगळाचे तिसऱ्या भावात गोचर असल्यामुळे आत्मविश्वास वाढेल. नोकरी किंवा व्यवसायातील कामात सातत्य आणि धाडसीपणा, पण विचारपूर्वक निर्णय यामुळे फायदा होऊ शकतो. रोज गायत्री मंत्र म्हणायला विसरू नका.